गीत आधी आलेलं आहे जे रफी साहेबांबरोबर सुमनताईंनी गायलेलं आहे आणि नंतर सिच्युएशन निर्माण करून सोलो आलं गाणं. तर दोघींच्याही जीवनाचं तत्त्वज्ञान खरं तेच असू शकतं.
रहे न रहे हम महका करेंगे, बन के कली बन के सबा बाग़ जहां में. रहे न रहे हम महका करेंगे, बन के कली बन के सबा बाग़ जहां में. रहे न रहे हम.
सुमनताई, तुम्ही असं म्हणालात की आता रियाज होत नाही. तुम्ही म्हणालात की रियाज आता होत नाही, पण मला असं वाटतंय की गेल्या जन्मी परमेश्वराने तुमच्याकडून एवढा रियाज करून घेतलाय की पुढचे सात जन्म बिना रियाज तुम्ही गाऊ शकता.
ॲब्सोल्युटली. आणि आत्म्याचा रियाज असतो, एक मनाचा रियाज असतो, तो त्यांचा सतत चालू असतो. त्यांच्यामध्ये एक लहान मुलगी दडलेली आहे जिला जीवनातल्या सगळ्या त्या छान छान गोष्टी, उत्तम पदार्थ सगळं हवं असतं. आणि त्याचबरोबर त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वामध्ये एक डौल, एक लयीशी सतत लकटून असणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे खानदानीपण आपल्या एकंदर विचारात पण असतं, तसं ते त्यांच्याकडे आहे. मी जास्त त्यांच्याकडे मागणं लईच नाहीच आमचं. रहे ना रहे हम म्हटल्यानंतर पुढचं गाणं तुम्ही गा असं सांगायची माझी हिंमत पण नाही. पण.